अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून एका गंभीर विषयावर आज आपल्यासमोर एक व्हिडिओ न्यूज घेऊन आलेलो आहे. यातील विषय असा आहे की चंदगड तालुक्यातील उत्साळी या गावानजीक नुकताच बांधण्यात आलेल्या एका ओढ्यावरील मोरीच्या बांधकामासंदर्भात उत्साळी गावचे उपसरपंच मुसळे यांनी हा व्हिडिओ नुकताच शेअर केला आहे आमच्याकडे आणि त्यामध्ये आपले मनोगत त्यांनी व्यक्त केले असताना खेद व्यक्त केलेला आहे. एकतर काम दिरंगाईने झाले आणि झालेचे झाले ते असे नमुनेदार झाले. चला तर पाहूया कामाचा नमुना. आणि हो, हा व्हिडिओ न्यूज बघितल्यानंतर या कामाच्या नमुन्याला तुम्ही मार्क किती द्याल तेही कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा.
नमस्कार, मी उत्साळी गावचा उपसरपंच सुभाष मुसळे. आज या ठिकाणी राजेश पाटील साहेबांच्या जिल्हा निधीतून 60 लाखाचं या साकवचं काम झालं आहे. पण इथं बघता या ठिकाणी साहेबांनी काम दिलं, संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि जे काही अधिकारी आहेत त्यांच्या दुर्लक्षामुळं आणि कामाचा दर्जा या ठिकाणी झालेला आहे. बघू शकता, हे असं सिमेंट हे हाताने निघते.
ह्या कामान तो दर्जा, ह्या कामाचा दर्जा म्हणायचा काय याला? हे बघा की काय
नमस्कार, मी उत्साळी गावचा उपसरपंच सुभाष मुसळे. आज या ठिकाणी राजेश पाटील साहेबांच्या जिल्हा निधीतून 60 लाखाचं या साकवचं काम पूर्ण झालं आहे. पण इथं बघता या ठिकाणी साहेबांनी काम दिलं, पण ते संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि जे काही अधिकारी आहेत त्यांच्या दुर्लक्षामुळं आणि निकृष्ट कामाचा दर्जा या ठिकाणी झालेला आहे. बघू शकता, हे असं सिमेंट हे हाताने निघते. तरी संबंधित हे कॉन्ट्रॅक्टर किंवा जे कोण अधिकारी असतील त्यांच्यावरही कारवाई व्हावी अशी इच्छा आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या साखळीचं पुन्हा सर्वेक्षण करून या ठिकाणी संबंधितावर कारवाई करावी.
ह्या कामान तो दर्जा, ह्या कामाचा दर्जा म्हणायचा काय याला? हा, हे बघा की काय काम 60 लाख रुपये.
माझा पाठवू नको जा, फक्त मला जगा पाठवा, दुसरं कुठं नको. चला कोरिया व्यवस्थित पाठवून तुम्हाला तयार करून देतो व्हिडिओ. व्हिडिओ तयार करून पाठवतो.
हे इथून चिरा जात आहेत आणि हे बांधकाम बघू शकता.
कुठला व्हिडिओ म्हणायचा?
मी बोलू काय?
इतक्या वर्षानंतर झालंय काम.
बाईट जरा
किमान चांगलं करावं एवढीच अपेक्षा गाववाल्यांची. हे बघू शकता.
हे बघा, या ठिकाणी हा कामाचा दर्जा हे भविष्यात कधीही कुठल्याही अवस्थेत पडण्याची शक्यता आहे.
बस, तेवढं खूप झालं. माझा तळाव मग.